कोल्हापूर महानगरपालिकेचा अतिक्रमणावर हातोडा. कोल्हापूर महानगरपालिकेने शहरातील अतिक्रमणाविरोधातील मोहीम आणखी तीव्र करत सीपीआर चौक ते कसबा बावडा रोडवरील दिगंबर जैन बोर्डिंग परिसरात मोठी कारवाई राबवली. घरांसमोर करण्यात आलेली बांधकामे आणि अतिक्रमणे जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आली. या कारवाई दरम्यान परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. काही नागरिकांनी नाराजी व्यक्त केली, मात्र प्रशासनाने सज्ज भूमिका घेत शांततेत ही कारवाई पार पडली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की ही कारवाई उच्च न्यायालयाच्या स्पष्ट आदेशानुसार करण्यात येत असून शहरातील सार्वजनिक रस्ते, पदपथ आणि मोकळ्या जागांवरील अतिक्रमणे हटवण्याचा हा भाग आहे. आगामी काळात शहरातील इतर भागातही अशाच प्रकारची कारवाई करण्यात येणार असल्याचे संकेत महापालिकेने दिले आहेत. महानगरपालिकेच्या या कठोर भूमिकेमुळे शहरातील नागरिकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
आता बघा, त्यांनी आम्हाला नोटीस दिलेली होती की बाबा अतिक्रमणमध्ये आहे, पण फुटपाथवरचं अतिक्रमण काढणार म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. हे असं सगळं पाडापाडी करून आमचं नुकसान करणार म्हणून सांगितलेलं नव्हतं त्यांनी आम्हाला. आणि आम्ही काय म्हणतो, हे पाडायची परमिशन तुमच्याकडे असली तर आम्हाला दाखवा, मग पाडा, आमचं काय हरकत नाही. आणि पाडायचं असेल तर त्या कोपऱ्यापासून सुरू करा ना, सगळं अतिक्रमणमध्ये येतंय. सगळ्यांचंच पाडा, शेवटपर्यंत सगळं पाडत जावं म्हणून आम्ही, आम्हाला काहीच हरकत नाही आम्ही चुकीचं असेल तर. पण तिकडचं ठेवलंय, इकडचं ठेवलंय आणि फक्त आमचं हे चार लोकांचंच का बरं पाडलंय? आम्हाला एवढंच विचारायचं आहे, आम्हाला बाकी काही नाही.
एक प्रकारचा अन्याय झालाय तुमच्यावर.
अन्यायच म्हणता येईल, कारण बघा की तिकडून तुम्ही शूटिंग घ्या, तिकडचं काढलेत काय, ते म्हणतात ते पंचायत समितीचे गाळे आहेत. मग त्यांना अधिकार आहे काय पंचायत समितीला अतिक्रमणमध्ये ते बांधून भाड्याने यायचं आणि भाडं खायचा? आणि आमचे भिंती कुठे आहेत? फक्त पत्रे मारलेले होते, ते पण फुटपाथच्या आतमध्ये आहेत. आमचे शेड मारलेलं होतं फक्त आम्ही वर, मग ते कशासाठी काढलं? बरं, एक दिवस तरी आम्हाला आधी सांगितलं असतं तर आम्ही हे सगळं काढून घेतलं असतं, एवढं लोकांचं नुकसान झालं नसतं. एका एकेकांचे शटर उघडून निघाले, आता ते नुकसान कोण भरून काढणार? हे आत्ता करणं किंवा ह्याच्यात परत पैसे घालणं आम्हाला शक्य आहे काय? आणि हे हातावरची पोट आहेत, काहीतरी करून खाऊन दिवस काढायचा लोक प्रयत्न करायला लागले आहेत.
अरे, लाईट पाणी मीटर तोडलंय त्याचं सांग.
हा, बरं, आम्ही घरफाळे भरतोय की, मग पंचायत समितीने जर केले तर आम्ही घरफाळा भरत नाहीये काय? आम्ही रोडचा टॅक्स भरत नाहीये काय? आणि कुठं आहे आमचं? हद्दीच्या आत आहे आमचं, हद्दीच्या बाहेर काहीच नाही आहे.
इथं माझं दुकान होतं पंधरा वर्ष झालं, मी इथं धंदा करतोय आणि कुठेही अतिक्रमण होते, त्यांनी फक्त फुटपाथ कव्हर करायला आले होते. आणि इथं जरा त्यांनी बोर्ड बीड काढताना भिंत पडली, त्यावर जरा बाचाबाची झाली, त्यावर साहेबाला राग आला आणि साहेब म्हणले की आता चला पाठीमागं सगळ्यांचंच काढून टाका, बघू कोण आलं तर आलं.
कोणती नोटीस देण्यात आली होती?
आम्हाला नोटीस कुठलीही देण्यात, पाडण्याच्या बाबतीत कुठलीही नोटीस देण्यात आलेली नाही आहे. त्यांनी आमची नुकसान भरपाई द्यावी ही आमची विनंती आहे. एका साहेबाला राग येतोय आणि तुम्ही अतिक्रमण काढता, ही कुठली पद्धत झाली? म्हणजे उद्या काय तुमच्या आम्ही आमच्या घरात पण येणार का डायरेक्ट पाडायला सगळ्या गोष्टी? इथं आम्ही धंदा आहे आमचा, याच्यावर सगळं चालतंय, आमच्यावर ई एम I आहेत. आता ही इकडे पडल्या आम्ही कधी कव्हर होणार सगळ्या गोष्टी करणार?
कुठल्या बाबतीत त्यांना कुठलीही तक्रार नसताना सुद्धा त्यांनी पाडायचं म्हणजे काही झालं? कोणाचे कोणाचा विचार केला नाही, आपला राग येतोय म्हणजे पाडा सगळ्यांचं होय. ही कुठली पद्धत झाली साहेबांची? मी आता ह्यांच्या माहितीच्या अधिकाराखाली अर्ज टाकणार आहे सगळ्यांच्या विरुद्ध, आणि कशी कारवाई केली, कधी नोटीस काढली, काय काढली, सगळं करणार.
होणाऱ्या नुकसानाला कोण जबाबदारी असेल?
महानगरपालिका पूर्ण जबाबदारी आहे याला आणि यांचे अधिकारी सगळे जबाबदार आहेत होणाऱ्या नुकसान. आता नुकसान झालं यांना महानगरपालिका ह्याच्यात देणं घेणं काही नाही. आम्ही पाडलं, आम्हाला राग आला, पाडलो, गेलो, झालं विषय. आता तुम्ही काय करायचे गोंधून घ्या, म्हणजे अर्ज करायचे करा, काय करायचे करा, यांना काय पडले कुठल्या गोष्टीचं. इथे आता आम्ही माहितीच्या अधिकारी अर्ज टाकून यांच्याविषयी माहिती काढतो. हिने नोटिसा कशा काढल्या होत्या, काय काढलं होतं, कोर्टाचा काय आदेश होता, या सगळ्या गोष्टीचा आम्ही बघून त्यांच्यावर आम्ही कोर्टातर्फे हे करतो.
मेसचे मेसचे डबे वगैरे आहेत ते आता द्यायचं पण हे होते अचानकपणे.
काकी, इथं अचानकपणे कारवाई करण्यात येते, काय सांगाल याबद्दल?
तर काय सांगणार, आम्हाला माहीतच नाही म्हटल्यावरती सगळं का सकाळी आल्यावरती म्हटले आम्ही पुढचं फक्त रिकामं करणार फुटपाथ, त्याच्यात हे नाही,
आम्हाला फक्त म्हणले की बोर्ड काढून घ्या, स्टँड बोर्ड काढून घ्या, आत बाहेर बाहेर ठेवू नका स्टँड बोर्ड, एवढंच आम्हाला फक्त सकाळी कल्पना दिली.
एवढंच सांगितलेलं, काय सांगितलं
त्याच्या व्यतिरिक्त काही बोलले नाहीत. नंतर साहेबांना राग झाल्यानंतर सगळं ही कारनामा झालाय.
काय वाटते?
काय वाटतंय <laughs> काय करणार आता एवढं अचानक सगळं झाल्यावर काय करू शकत
सगळ्या घराची उपजीविका, घराचे हप्ते विप्ते सगळं ह्याच्यावर चालू असते आमचं.
ते सगळं.
घराचे हप्ते सगळे उपजीविका ह्याच्यावर चालू असते. आता बँका आमच्याच घरात येणार की तुम्ही हप्ते का भरला नाहीत, काय केलं नाही, सगळं आम्ही कसं आम्हाला माहीत असते धंदा करून कसं कसं घर भागवायचं असते. त्यांना महानगर काही पडलेलं नाही. आमच्या नुसता कर वसूल करायचा, कर काय आला नाही तर लगेच नोटिसा पाठवा, एवढंच कळते. दुसरे धंदे बुडवायला येतात, त्याचं काही त्यांना येत नाही. नुसतं धंदा बुडवायचं, दुसऱ्यांचं नोटीस पाठवायचं नाही काय. तर महानगरपालिकेच्या त्यांच्या स्वतःच्या जागेत गाड्या टाकल्या, ते काढता आले नाहीत त्यांना. दुसऱ्याच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये घुसून हे काढतात, म्हणजे हे काय झालं? सगळे हुकुमशाही आहे. साहेबाला अधिकार आला म्हणजे साहेब कसा वाटेल तसा वागणार. हे कुठलं झालं ना जमाना झाला ह्यो. बघू कोण काय करते, कोण अडवायला येते, काढा सगळ्यांचं, वडा सगळ्यांचं. साहेबांचं नाव मी फक्त त्यांच्या आयडेंटिटी बघितलं, आयडेंटिटी बघितलं सगळं नाव सांगितलं असतं मी साहेबांचं. का कोणाचं देणं घेणं नाही. आम्ही महानगरपालिका आम्ही टॅक्स भरतोय, त्यांनी आमचे कर्मचारी आहेत, त्यांनी ते आमचे नोकर आहेत, त्यांनी आमच्या सगळ्या गोष्टी बघायच्या असतात व्यवस्थित. हे हुकुमशाही येऊन आमच्यावर बडगा ओळखायचा नसतोय.
आणि हायकोर्ट साहेब इथं राहणारच नाही आहे, परत ते जाणार आहे तिकडं, तर एवढं नुकसान का लोकांचं करायला ते? कित्येक वर्षाचं त्याचं फाळा भरतोय, जागा स्वतःची आहे, तरी पण असं करतात म्हणजे काय? हायकोर्ट हायकोर्ट झालं म्हणजे काय, तिथं इथं आलं म्हणजे काय लोकांचं नुकसान करायचं काय? आणि तिकडचं करा की मग तिकडे काय सरकारी सरकार म्हणून बसता आणि इकडं सगळं वाढवायला लागलं काय?
ही ही महापालिकेनं एकतर्फी अत्यंत चुकीची कारवाई केलेली आहे. आमचे सगळे शेड हे पत्र्याचे शेड स्वतःच्या जागेत आहेत. गेले पंचवीस तीस वर्ष आम्ही याचा फाळा देतोय महापालिकेला आणि विनाकारण कोणी कंप्लेंट केली म्हणून आमच्याकडे आमच्या सगळ्या लोकांचा व्यवसाय उद्ध्वस्त करून टाकला महापालिकेनं. महापालिकेला काही अधिकार नाही माझ्या स्वतःच्या जागेतून माझी शेड पाडायचा. पत्र्याची शेड आहे सर, ते बांधकाम केलेलं नाही आहे. तर आमच्या समोरच म- जैन बोर्डिंगनं पक्क बांधकाम केलेलं आहे रस्त्यालगत, ते पाडलं नाही. आर सी सी बांधकाम केले ते पाडलं नाही. महापालिका हजारो केबिन रस्त्यामध्ये आहेत, त्या चालतात आणि आमच्या स्वतः जागेला महापालिकेकडून पाडते. कुठलीही नोटीस नाही आम्हाला दिलेली. आणि हायकोर्टचं काय काय कारण सांगतात, हायकोर्ट नोटीस आम्हाला दाखवलेली नाही. हायकोर्ट कशाला नोटीस दिली आम्हाला? काय हायकोर्टाचा संबंध आम्हाला नोटीस आम्हाला खाजगी जागेत? हायकोर्ट हे बघत बसते काय असले कामं? बाकीच्या करोडो केसेस पेंडिंग पडल्या त्या बघा म्हणा हायकोर्टला. रस्ते उकडले.
अनेक वर्ष जे तुमच्याकडे हे तुमचा जो एरिया होता आणि तुम्ही पत्रे वगैरे बांधकाम होतं, त्या अचानकपणे महापालिकेकडून काढण्यात येते, काय सांगाल यावर?
आता हे कुठल्याही प्रकारची आम्हाला कल्पना महापालिकेने दिलेली नाही किंवा नोटीस वगैरे कुठल्याही प्रकारची दिलेली नाही. हे डायरेक्टच येऊन असं अतिक्रमण चालू केलेलं आहे. ठीक आहे, जे पंधरा फुटात पुढच्या ह्याच्यात जर पक्कं बांधकाम असेल तर तुम्ही पाडा, पण आमचं आता इथं जर तात्पुरत्या स्वरूपात जर असेल, गाळे काढलेले किंवा शेड मारलेलं असेल, त्याचं पण तुम्ही पूर्ण पाडापाडी करून नुकसान केलेलं आहे. पस्तीस तीस पस्तीस वर्ष इथं व्यवसाय करणाऱ्यांनी त्यांच्या ज्या व्यवसायावर त्यांचं पोट चालतंय, पोटपाणी, त्या लोकांनी आता काय करायचं? हातावरचं पोट असणाऱ्यांनी नुकसान भरपाई कोण देणार त्यांना?
नुकसान भरपाई कोण देणार आता? महापालिका देणार आहे का नुकसान भरपाई? द्यायला पाहिजे. अचानक येऊन तुम्ही कारवाई केला, काही नोटीस न देता, काय करायचं त्या लोकांनी आता? त्यांचे व्यवसाय बंद पडला. महापालिकेने द्यायला पाहिजे नुकसान भरपाई. त्यांचे कोणी अधिकारी ऐकून घेत नाहीत. आयुक्त मॅडम पण आलेले, त्यांनी पण काही ऐकून घेतलेलं नाही. आमच्या बाजूने कोण बोलणार मग?
आगामी काळात काय भूमिका असणार आहे तुमची?
काहीतरी काय करणार नाही.
कायदेशीर कारवाई करणार आता. आम्ही पण कोर्टात जाणार ना महापालिकेच्या विरोधात.
काय सांगायचं याच्यावरती? अहो, तोंड बघून पाडलंय, थोड्यांचं पाडलंय, थोड्यांचं पाडलेलं नाही आहे. नियम हा सगळ्यांना पाहिजे. मग तो आयुक्तांचा असू दे किंवा माननीय कोर्टाचा असू दे, त्यांनी कुठली ऑर्डर दाखवलेली नाही आहे. आणि झाडं थोड्या लोकांची काढल्यात, थोड्या लोकांचं घर बा काढलेलं आहे, थोड्या लोकांचे नियम बाह्य आहेत, त्यांना पण काढलेलं नाही आहे. म्हणजे हा सरळ सरळ अन्याय नागरिकावर केलेला आहे.
आगामी काळात काय भूमिका असणार आहे तुमची?
काय आयुक्ताच्या घरात जाऊन राहायचं, दुसरं काय काय सांगू शकतोय? तेव्हा आयुक्तांनी न्याय दिला तर.
अनेक वर्षापासून हे तुमचं हक्काचं होतं, ते अचानकपणे कोणतीही नोटीस न दे- देता हे कारवाई करण्यात
आत्महत्या फक्त लोकांनी केलेली नाहीत, एवढी लोक दुखवलेली आहेत. या बाईला तर चक्कर आली आहे, बीपी लो झाली आहे हिची, तेच समजावा लागलोय तिला, ब- घाबरू नकोस म्हणून. शॉक बसलाय लोकांना. आणि तुम्ही प्रत्यक्षात बघा ना, या लाईनला सगळी घरं पाडल्यात का? तुम्ही बघा आणि तुम्ही हे करा, आम्ही सांगतोय म्हणून नाही. तुम्ही बघा या लेवलला झाडं सगळी गेल्यात का? घरं सगळ्यांची उतरलेत का? नाही उतरलेली. तोंड बघून कारवाई झालेली आहे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.